रवींद्र जडेजाचा नवा इतिहास, हरभजन सिंगला टाकले मागे. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड हा दुसरा वनडे सामना कटकच्या मैदानावरती सुरू आहे. यामध्ये इंग्लंडने प्रथम बॅटिंग करताना तीनशे पाच तीनशे पाच धावांचे पहाड उभे केले होते. इंग्लंडने प्रथम फलंदाजी केली. यामध्ये रवींद्र जडेजाने इंग्लंडची कंबर कसली. रवींद्र जडेजाने तीन विकेट मिळवल्या. त्याने बेन डकेट, जो रूट आणि जेमी ओव्हरटन यांना बाद केले आणि त्याच्या नावावरती नवीन विक्रम झालेला आहे. त्याने हरभजन सिंगला मागे टाकलेला आहे. तर सर्वात जास्त तीन वेळा विकेट घेण्याचा मान त्याने पटकवला आहे. सर्वात जास्त वेळा अनिल कुंबळेच्या नावावरती आहे. एकाच मॅचमध्ये तीन विकेट्स असे रवींद्र जडेजाने सत्तावीस वेळा एकाच मॅचमध्ये तीन विकेट घेण्याचा मान त्याने पटकवला आहे आणि त्यांनी हरभजन सिंगला मागे टाकलेला आहे. हरभजन सिंगने चोवीस वेळा तीन विकेट घेण्याचा मान पटकावला होता. तर या यादीत अव्वल स्थानावरती आहे अनिल कुंबळे. अनिल कुंबळेने एकोणतीस वेळा तीन विकेट घेण्याचा मान पटकवला आहे. तर रवींद्र जडेजा त्या त्याच्या मागे दुसऱ्या नंबरवरती आहे. रवींद्र जडेजाने सत्तावीस वेळा तीन विकेट घेण्याचा मान पटकवला आहे. तर मागील सामन्यामध्ये रवींद्र जडेजाने तीन विकेट्स घेतल्या होत्या आणि या सामन्यामध्ये देखील त्याने तीन विकेट घेतलेले आहेत. तर आणखी दोन वेळा रवींद्र जडेजाने तीन विकेट घेतल्या तर तो अनिल कुंबळेच्याही पुढे जाईल, अनिल कुंबळे कुंबळेच्याही पुढे निघून जाईल. तर या सामन्यामध्ये रोहित शर्माने देखील चांगली फलंदाजी केली आहे. तर भारत या सामन्यामध्ये जिंकेल. तर रवींद्र जडेजाने हे नवीन कीर्तिमान केले आहे. रवींद्र जडेजा हा बॅटिंग, बॉलिंग यांच्याकडून चांगली कामगिरी करतो, शानदार कामगिरी करतो. तर त्याच्या नावावरती हे नवीन कीर्तिमान झालेलं आहे.